सर्वात आधी आपल्याला ब्लाऊजची जेवढी उंची आहे त्यापेक्षा थोडा जास्त एक काठ कट करून घ्यायचा आहे आणि त्यावरती व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे ग्लास किंवा वाटीच्या साहाय्याने अर्धवर्तुळाकार व्यवस्थित आखून घ्यायचे आहेत. जसे आकार तुम्हाला हवे तसे व्यवस्थित आकार तुम्ही आखून ते कट करून घ्यायचे आहेत. पायपिंग रेडीमेड इथे घेतलेली आहे. पायपिंग लावण्यासाठी मी फूट चेंज करून घेतलेला आहे आणि व्यवस्थित एकसारखी पायपिंग लावता यावी यासाठी अर्धा इंच अंतरावर अशा पद्धतीने खडूने खूण करून घेतलेली आहे आणि अगदी त्या खुणेवरच पायपिंग ठेवून अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. कॉर्नरवरती, कोपऱ्यावरती अगदी शांतपणे हळूहळू शिलाई करून घ्यायची आहे. संपूर्ण शिलाई करून झाल्यानंतर आपल्याला असे कट्स द्यायचे आहेत कोपऱ्यावरती, म्हणजे जो कॉर्नर आहे तिथे आणि जे अर्धवर्तुळ आहे तिथे सुद्धा व्यवस्थित आपल्याला कट्स द्यायचे आहेत, जेणेकरून आपण जेव्हा हे पलटी करू तेव्हा तो आकार जो आहे अर्धवर्तुळाचा तो अगदी परफेक्ट दिसेल. पलटी केल्यानंतर आपण व्यवस्थित हे ब्लाऊजचा जो बॅक पोर्शन आपण रेडी केलेला असेल त्यावरती हे ठेवून मी अगदी काठाने शिलाई करून घेणार आहे. अशा प्रकारची पायपिंग बनवण्यासाठी आणि ती अटॅच करण्यासाठी आपल्याला स्पेशल सिंगल फूटची गरज असते, तर ते फूट बाजारात मिळतात. इथे माझ्याकडे 3 in 1 फूट आहे, तेच मी इथे वापरलेलं आहे. हे पॅच ब्लाऊजच्या बॅकला शिवून झाल्यानंतर जे खोलगट भाग आहे तिथे मी बटन्स लावून घेतलेले आहेत, त्याऐवजी तुम्ही पॅच पण लावू शकतात. खूप छान असा सुंदर blouse आपलं रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.